रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात सोलापूर, इंदोर मंडी तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक सहा जून दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो सुरुवात आपण करूयात सोलापूर येथून. सोलापूर येथे एकशे चाळीसपेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक ही आज आलेली आहे. सोलापूर येथे सुपर क्वालिटीचे कांदे एक हजार नऊशे रुपयापासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. त्या खालोखाल मोठे साईज कांदे एक हजार सहाशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. मीडियम कांदे एक हजार तीनशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर गोल्टा एक हजार ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सहाशे ते नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. चिंगळी तीनशे ते पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकले आहे. तर सरासरी कांद्याचा भाव सोलापूर येथे पाचशे रुपयापासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज सरासरी कांदे सोलापूर येथे विकलेले आहेत. तर सोलापूर येथे मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याचे भाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर इंदोर मंडी येथे आज चाळीस हजारपेक्षा जास्त कांदा गोण्यांची आवक ही जवळपास आलेली आहे. सुपर कांदे एक हजार शंभर ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर ॲव्हरेज कांदे सहाशे ते नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा चारशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी तीनशे ते पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. चाटण तीनशे ते चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज इंदोर मंडी येथे विकले आहे. तर बेंगलोर येथे पस्तीस हजार चारशे शहाऐंशी गोण्यांची आवक ही आज आलेली आहे. बिग साईज कांदे ॲव्हरेज क्वालिटीचे एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे एक हजार दोनशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे कांदे विकले आहेत. तर दहा टक्के बेस्ट क्वालिटी कांदे एक हजार शंभर ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. ऑन क्वालिटी कांदे चारशे ते एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. बीड एरियातील कांदे एक हजार दोनशे ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नगर ॲव्हरेज क्वालिटी कांदा सातशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. बिजापूरचा कांदा सहाशे रुपयापासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकलेला आहे. तर मित्रांनो बेंगलोर येथे आज कांद्याच्या दरामध्ये कालच्या बाजाराच्या तुलनेमध्ये थोडीशी सुधारणा झालेली दिसून येत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.